शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, मुलीची छेड काढली, वडिलांनी विरोध करताच वाळू तस्करांचं कुटुंब तुटून पडलं, जालना हादरलं. पुढली मोठी बातमी निघते, नांदेड जिल्ह्यात बोगस पीक विमा प्रकरण उघड, 4300 शेतकऱ्यांच्या नावाने भरले बोगस पीक विमा. पुढली मोठी बातमी निघते, लातूरच्या वृद्ध जोडप्याचा शेत नांगरतानाचा व्हिडिओ व्हायरल, सोनू सूदचा मदतीचा हात. पुढली मोठी बातमी निघते, युपीतील शेतकऱ्यांच्या नावे नांदेडमध्ये पीक विमा, 40 सुविधा केंद्र चालकांवर गुन्हा, त्यात 9 जण परळीचे. पुढली मोठी बातमी निघते, अमित शहांसमोर एकनाथ शिंदेंचा जय गुजरातचा नारा, व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत वसुली नाही, बच्चू कडू यांचं आज मुंबईत आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा गैरव्यवहाराबाबत कृषीमंत्री कोकाटे यांची मोठी घोषणा, दोषी विमा कंपन्यांवर कारवाई होणार. पुढली मोठी बातमी निघते, सरकारी अस्थिरतेचा फटका, भारताचा कांदा निर्यातीच्या शर्यतीत पिछाडीवर. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारची कसरत, जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी रुपये वर्ग. पुढली मोठी बातमी निघते, चक्क शेती चोरीला गेली, गोपीचंद पडळकरांच्या भावावर शेतकरी आजींचे गंभीर आरोप, विधानभवनाबाहेर आक्रोश. पुढली मोठी बातमी निघते, पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत करा, आमदार नमिता मुंदडा यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, मागील 2 वर्षातील पीक नुकसान भरपाईचे पैसे आले, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.